नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? तुम्ही म्हणाल हे काय नवीन, हे नवीन नाही, हे जुनंच आहे आणि मी ड्युटीवरती असताना वापर करतो याचा. लाईट फ्लॅशचा जास्त इफेक्ट होतो आणि मग जे काय आपण वाचतो किंवा इतर काही प्रयत्न करतो इकडे तिकडे पाहण्याचं, तर फ्लॅश लाईटमुळे आपल्या डोळ्याला त्रास होतो, म्हणून शक्यतो करून हा वापरला जातो. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असेल, बरेचसेच आपले व्हिडिओ जे होते ते आता सुरक्षा रक्षकांनी काही पुणे जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांसाठी, काही आपल्या मुंबईमधले, संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांनी की बाबा युनिफॉर्मबाबत जे काही आपण चालले सध्याच्या ज्या काही घडामोडी <clears throat> त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवलेत. आणखीन एक व्हिडिओ असा आहे की मित्रांनो, आपल्याला सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा इथून एक नोटीस आपल्याला सर्वांना आली असेल, नोटिफिकेशन आलं असेल की आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक करा. ज्या ज्या सुरक्षा रक्षकांचं पेमेंट थांबवून ठेवलेलं आहे त्या त्या सुरक्षा रक्षकांना सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जावं लागेल. कारण ते म्हणतात की हां, आम्ही आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक केलेलं आहे, आमचं व्हेरीफाय झालेलं आहे, परंतु त्यांनी सुरक्षा रक्षक मंडळामध्ये संपर्क करायचा आणि जे काही त्यांचं व्हेरीफाय झालेलं आधार कार्ड पॅन कार्डशी असेल ते घेऊन जायचं आहे आणि ते सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सबमिट करायचं आहे. त्याच्यानंतरच त्यांचं जे काही वेतन थांबवलं असेल, प्रत्येकाचे पगार जे आहेत ते थांबवलेले आहेत, काहींचे पगार झालेत, काहींचे पगार झाले नाहीत. ज्याचा पगार झाला नाही त्यांनी समजून जायचं की आपलं आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक झालेलं नाही आहे आणि जरी झालं असेल तर त्याची माहिती आपण सुरक्षा रक्षक मंडळामध्ये दिलेली नाही. मित्रांनो, अजून बरेचसेच असे सुरक्षा रक्षक आहेत, त्यांना आम्ही आव्हान करू इच्छितो की बाबा रे, आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक करा. आणि ज्या सुरक्षा रक्षकांनी केलं नाही त्याच्यामुळे आम्ही जे सुरक्षा रक्षक जे व्यवस्थित सर्व काय आपण करतो त्यांना फॉर्म 16 नंबर जो आहे तो अजून भेटत नाही आणि फॉर्म 16 न भेटल्यामुळे <clears throat> आपण येत्या का आता 31 जुलै हा लास्ट दिला आहे ITR file return करण्यासाठी. म्हणजे आपला जो फाईल रिटर्न करायचा आहे तो 31 जुलैचा दिलेला आहे तारीख. मग मित्रांनो, किती दिवस राहिले बघा, 15 दिवस राहिले आणि अशा ह्या 15 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला ते करावं लागेल. नंतर नाही तर या सगळं सुरक्षा रक्षकाने आपण सगळं क्लिअर करूनसुद्धा त्यांना परत जो काही वरती दंड असेल तो भरून ते ITR file return करावं लागेल. मित्रांनो, तर सर्वांनी याचा थोडासा गांभीर्याने विचार करायला पाहिजे. आपल्या आसपास जे सुरक्षा रक्षक असतील त्यांना थोडं सतर्क करा. महिला सुरक्षा रक्षक असेल त्यांना माहिती नसतील त्यांना सतर्क करा, सतर्क करण्याचं काम करा. चला तर मित्रांनो, आपण जाऊया आपल्या विषयाकडे. मित्रांनो, विषय आपला जो आहे तो सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नवनोंदीत येणारे आपले सुरक्षा रक्षक, येणारे इच्छुक उमेदवार जे सुरक्षा रक्षक पाहून सुरक्षा रक्षक बनू इच्छितात त्यांच्याकरता महाराष्ट्रातून मित्रांनो बरेचसेच असे सुरक्षा रक्षक प्रत्येक जिल्ह्यामधून आहे. फोन येत असतो, मेसेज येत असतो की साहेब अमरावतीची कट ऑफ कधी लागणार आहे, पुण्यामधली वेटिंग आहे साहेब, आम्हाला अजून ड्युटी नाही मिळाली, सांगलीमध्ये 2019मध्ये भरती झालेले आहेत परंतु त्यांना अजून प्रतीक्षा यादीसुद्धा मिळाली नाही. काही सुरक्षा रक्षक बनू इच्छित तर त्यांनी फॉर्म भरलेले आहेत, ऑनलाईन फॉर्म भरलेले आहेत, ऑनलाईन फॉर्म भरलेले आहेत. मग ऑनलाईन फॉर्म भरले तर त्याचं काय झालं? त्याचं तर आम्ही सबमिट करून घेतलं प्रत्येक जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये, साताऱ्यामधले असू देत, पुण्यामधले असू देत, रायगडमध्ये असू देत <clears throat> किंवा अन्य जिल्ह्या कोणत्याही जिल्ह्यामधले आपले सुरक्षा रक्षक असू देत, त्या सुरक्षा रक्षक म्हणता येत उमेदवार, त्यांनी इच्छुक उमेदवारांनी ते फॉर्म भरलेले आहेत. आता मुंबईमध्येच जर म्हटलं तर मित्रांनो जवळजवळ 49,000 असे फॉर्म आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये इच्छुक उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत. विचार करा मित्रांनो, एवढ्या प्रमाणामध्ये फॉर्म भरणारे फक्त मुंबईमधलं मी तुम्हाला सांगतोय, म्हणजे जवळजवळ 50,000च्या आसपास हा आकडा जातोय. विचार करा महाराष्ट्रातला मधलं जर पाहिलं तर मित्रांनो लाख एक आपले उमेदवार असतील असे की जे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुरक्षा रक्षक म्हणून येत आहेत. आनंदाची गोष्ट आहे, सगळं शिकलेले आहेत, सर्व काही चांगलं आहे, परंतु मग हे होत का नाही? भरती प्रक्रिया का होत नाही? आजचा आपला विषयच आहे ना हा, की भरती प्रक्रिया का होत नाही. मित्रांनो, मागेच काही वर्षापूर्वी आपण जर पाहिलं असेल तर शासन दरबारी बऱ्याच सुरक्षा रक्षक आणि काही संघटना प्रतिनिधींनीसुद्धा भरती प्रक्रियामध्ये गैरव्यवहार होतोय, तिथे बऱ्याचशाच असे गैरव्यवहार आणि गैरप्रकारसुद्धा चालले भरती प्रक्रियेमध्ये, आणि हे जे काही ओपन भरती आहे ते बंद करण्यात यावे, कारण ज्या ठिकाणी पैशाचा व्यवहार होतो त्या ठिकाणी लाचलुचपत अधिकारीसुद्धा त्या ठिकाणी पोचत असतात. परंतु मित्रांनो, अशा ह्या सर्व काही गोष्टी पुढे आल्या, निदर्शनास आले आणि मग कोर्टामध्ये जो आपला सुरक्षा जे काही उमेदवार म्हणा किंवा संघटना प्रतिनिधी कोर्टामध्ये गेल्यानंतर तिथून कोर्टाच्या ऑर्डर आहे मित्रांनो. आता मला ते काही ऑर्डर मिळाली नाही, त्यामुळे मी तुम्हाला काही ते दाखवू शकत नाही. मिळालेच तर नक्कीच तुम्हाला ते दाखवेन की त्या कोर्टाच्या आदेशाने आपलं महाराष्ट्र शासनानं भरती प्रक्रिया आहे ते पूर्णतः बंद केलेली आहे. आणि यामध्ये बऱ्याचशाच सुरक्षा म्हणजे बऱ्याचशाच गोष्टी आहेत मित्रांनो. काही लोकांनी आता ते भरती प्रक्रियेमध्ये फॉर्म भरले असतील, काही लोकांनी ऑनलाईन पेमेंट केलं असेल त्याच्यामध्ये की साहेब आमचं सक्सेसफुल वगैरे सर्व काय झालं, <clears throat> परंतु मग का नाही झालं? काही लोक म्हणतात की आमचं ग्राउंडसुद्धा झालेलं आहे, तिथून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे झालं आहे, परंतु पुढे काय, पुढे का होत नाही? तर मित्रांनो, न होण्याचं कारण याचं हे आहे, शासनानं जो आपला न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जर ह्या सगळ्या काही गोष्टी अडकल्या असतील तर कोणतंही शासन येऊ दे ते करू इच्छित नाही मित्रांनो, किंवा करणारसुद्धा नाही, कारण तसा कोर्टाचा आदेश आहे.
त्यामुळेच तुम्ही पाहत असाल की पुण्यामध्ये जवळजवळ 3500 सुरक्षा रक्षक हे प्रतीक्षा यादीवरती आहेत. तुम्ही रायगड जिल्ह्यामधले पाहत असाल की ज्यावेळेस अशी भरती होते, ओपन भरती, आणि आस्थापना त्या सुरक्षा रक्षक मंडळाकडे नसतात आणि मग ते वितरित कसं होणार, त्याला तुम्ही ड्युटी कशी देणार, हा प्रश्न गंभीर प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणूनच अशा ज्या काही भरती प्रक्रिया होतात त्या खरोखरच झाल्या नाही पाहिजेत. आणि म्हणूनच मागे आपले कामगार प्रतिनिधी लक्ष्मणराव भोसले साहेब यांनीसुद्धा कलम 14-15 म्हणजे खंड 14-15मध्ये तो जो काही स्लॅब आहे 2002मध्येच जो काही बदल केलेला आहे तिथे एनी सिक्युरिटी गार्ड म्हणजे जे कॉन्ट्रॅक्ट ठेकेदाराकडे काम करणारे जे काही सुरक्षा रक्षक असं असतील तो कोणी पण असू दे, <clears throat> तो येऊ इच्छितो तो सुरक्षा रक्षक मंडळामध्ये, तर त्याला येण्यास पहिलं प्राधान्य, कायदाच हा त्यांच्यासाठी बनलेला आहे. त्या ठिकाणी एनी पर्सन केलं, एनी सिक्युरिटी गार्ड तिथे एनी पर्सन केलं म्हणजे कोणीही तो सुरक्षा रक्षकच असला पाहिजे असं काही नाही, कोणीही उमेदवार तिथे अर्ज भरू शकतो आणि तो सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भरती प्रक्रियेमध्ये येऊ शकतो. आणि याच कारणामुळे मित्रांनो अशा बऱ्याचशाच गोष्टी ओपन भरतीमध्ये व्हायला लागल्या, त्याच्यामध्ये काही आर्थिक व्यवहारसुद्धा व्हायला लागले आणि म्हणूनच या सर्व काही गोष्टी थांबवण्यात आल्या आणि भरती प्रक्रिया सगळीच थांबवली. त्यामुळे शासनानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक सुरक्षा रक्षकाला मी फोन आला त्यांना मेसेजेस आणि व्हॉइस मेसेजेससुद्धा पाठवतोय. आणि मित्र महाराष्ट्र म्हटल्यानंतर परत तुम्ही रायगड आणि रत्नागिरी किंवा धुळे जिल्ह्याचं तुम्ही उदाहरण देता की धुळे जिल्ह्यामध्ये साहेब आमचं भरती अशी अशी तुमचं आमचं ग्राउंड झालेलं आहे आणि आम्हाला एवढं मार्क्स पडलेत, मग काय? मित्रांनो महाराष्ट्र म्हणलं की सगळे आले ना त्याच्यामध्ये, तुम्ही आम्ही सगळेच आलो ना त्याच्यामध्ये. मग महाराष्ट्रामधल्या सगळ्या सुरक्षा रक्षकांच्यासाठी ते नाही आहे का? <clears throat> जे भरती प्रक्रियेमध्ये आले ते संपूर्णतः भरती प्रक्रिया महाराष्ट्र शासनाने ठप्प केलेले. आता आपण मुंबईमध्ये येऊया मित्रांनो. मुंबईमध्ये सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडामध्ये अध्यक्ष अशोक डोके साहेब यांनासुद्धा खरोखरच आल्यानंतर खूप बोजा होता, कारण इथेसुद्धा वेटिंग होती आणि वेटिंग मित्रांनो शून्य करून आता रिव्हर्स मायनसमध्ये झालेत. मायनसमध्ये जवळजवळ 500-700 आता त्या ठिकाणी लोकं हवे आहेत सुरक्षा रक्षक म्हणून. आस्थापनामध्ये तशी मागणी आहे, आमच्यासुद्धा आस्थापनामध्ये 50-60 सुरक्षा रक्षकांची आवश्यकता आहे. खूप अशा आस्थापना आहेत, नवीन काय आस्थापना जोडू इच्छितात तिथेसुद्धा आहे, परंतु सुरक्षा रक्षक मंडळ आता ते भरती करू शकत नाही, कारण शासनानं त्याच्यावरती बंदी आणल्यामुळे. आणि शासनानं बंदी का आणली? कारण कोर्टाचा आदेश असल्यामुळे. त्यामुळे शासनसुद्धा या सर्व काही दडपणामध्ये असल्यामुळे ते करू शकत नाही. मग मित्रांनो मुंबईमध्ये काय होणार?
मुंबईमधल्या सुरक्षा रक्षक किंवा तिथे काय होणार? खरं वास्तविक पाहता मित्रांनो, कोर्टाने जे भरती प्रक्रिया आहे ती थांबवलेली आहे, परंतु आपला जो पहिल्यापासून कायदा जो बनला आहे ना, तो बनलेला आहे कायदा काय की बाबा रे ठेकेदाराकडे काम करणारे म्हणजेच प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करणारे जे काही सुरक्षा रक्षक म्हणून आहेत त्यांची पिळवणूक होते त्या ठिकाणी, त्यांना वेळेवर वेतन मिळत नाही, मिळालं तर ते त्यांना शासनाने निर्बंध दिले त्याप्रमाणे मिळत नाही, त्यांना मेडिकल म्हणजे ESICची सुविधा मिळत नाही, त्यांना रजेचा पगार मिळत नाही, त्यांना ओव्हरटाईम्स असतात ते सुद्धा मिळत नाही. म्हणजे इतकं पिळवणूक त्यांची होते. या सर्व काही गोष्टी ज्या कॉन्ट्रॅक्ट ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक आहेत त्यांना पहिलं प्राधान्य आहे आणि म्हणूनच हा कायदा. आणि फक्त मुंबईमध्येच नाही आहे का मित्रांनो, महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये हाच कायदा आहे. कारण महाराष्ट्रामध्ये हा कायदा बनल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये हाच कायदा आहे. मित्रांनो, व्यवस्थित मी जे काही सांगतो ते व्यवस्थित ऐकून घ्या. जे नवीन उमेदवार जे येत आहेत ना, आपले बनायचं आहे ना त्यांना, त्यांच्यासाठी सुद्धा हे सुरक्षा रक्षक मित्रांनो असे आपल्याकडे भरपूरसे असे आहेत, भरपूरसे म्हणजे भरपूरसे लाखोमध्ये काम करत आहेत. परंतु काही सुरक्षा रक्षक घाबरत आहेत, काही सुरक्षा रक्षक येऊ इच्छित आहेत, काही सुरक्षा रक्षक संघटना प्रतिनिधीकडे जात आहेत, संघटनाच्या माध्यमातून त्यांचे जे काय ते काम सुरू आहे. काही आज म्हणजे ज्या मंडळामध्ये त्यांनी आम्हाला बाबा मंडळामध्ये यायचं आहे असं ज्यावेळेस संघटनेमार्फत निवेदन केलं त्यावेळेस मंडळानं सुद्धा त्याला म्हणजे इतका विलंब लागतो की नाईलाजानं त्या संघटनेला ना त्या सुरक्षा रक्षकाला न्यायालयामध्ये जावं लागतं. मग ही प्रक्रिया खूप मोठी होती. काही संघटना प्रतिनिधींनी मित्रांनो बोलता बोलता माझ्याशी शंका निर्माण केली की बाबा रे हे 400-500 लोकं हवे आहेत, इतक्या आस्थापनामध्ये लोके आहेत आणि त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक मंडळाकडे जर आपले सुरक्षा रक्षक नसतील तर हे अधिकारी काय करतील? हे अधिकारी प्रायव्हेट ठेकेदारांनाच परत तिथे सांगणार की त्या आस्थापनेला सांगेल की तुम्ही तात्पुरत्या स्वरूपामध्ये तुम्ही ते घ्या. आणि मग असं जर झालं तात्पुरत्या स्वरूपामध्ये सुद्धा त्या ठिकाणी जर गेले तर ते एकदम तिथे गेल्यानंतर घट्ट मिट्ट एकदम होऊन जातात मित्रांनो. नंतर तुम्हाला तिथं वावच नाही, आपल्याला आपल्याकडे मागणीच करणार नाही ते आस्थापनासुद्धा, <clears throat> तिथलं ॲडमिनिस्ट्रेशनसुद्धा. मग म्हणूनच संघटना प्रतिनिधींसुद्धा या भरती प्रक्रिया आणि शासनानं सुद्धा ही ओपन भरती जी निघते ना मित्रांनो, ती फार चुकीच्या पद्धतीनं त्या सगळ्या काही गोष्टी घडतच जातात, चुकतात. त्यामुळे बऱ्याचशाच सुरक्षारक्षक बनू इच्छितात ना, म्हणजे पैशाचा गैरव्यवहार होतोच त्या ठिकाणी. आणि मग अधिकाऱ्यांच्यावरती ठपका, मग ह्याच्यावरती हे, त्याच्यावरती ते, आणि मग येणारा जो असतो त्याचा डिमांड खूप वेगळा असतो. एकतर सुरक्षा रक्षक म्हणून त्याला काही माहितीच नसतं, म्हणजे अडचणी फारशा येतात. परंतु जो खराखोर कायदा बनला आहे ना, ज्याला न्याय द्यायचा नाही मित्रांनो, ते या प्रकारे न्याय द्यायचा आहे. आणि म्हणूनच जे येणारे इच्छुक उमेदवार आहेत, मग आता त्यांनी काय करायचं? महाराष्ट्रातील संपूर्ण येणारे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी मित्रांनो प्रायव्हेट सिक्युरिटीमध्ये जॉब करायला सुरुवात करा. तुम्ही 6 महिने त्या ठिकाणी जॉब करायला सुरुवात करा मित्रांनो. नंतर तुम्हीच आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये अपील केल्यानंतर तुम्ही येऊ शकता. आणि तुम्हाला पहिलं घेणं प्राधान्य आहे. पहिलं प्राधान्य त्या सुरक्षा रक्षकाला आहे की जो ठेकेदाराकडे काम करतोय, त्याच्याकडे मरमर मरतोय आणि त्याला काहीच लाभ मिळत नाही, कोणतीही सुविधा मिळत नाही. अशा सुरक्षा रक्षकाला न्याय देण्याकरता हे सुरक्षा रक्षक मंडळ स्थापन झाले आणि म्हणूनच त्या ठिकाणी ह्या कायद्याची अंमलबजावणी पुरेपूरप्रमाणे होईल. आणि म्हणूनच सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांना सुद्धा माझी विनंती आहे, शासनाकडे सुद्धा विनंती आहे की मित्रांनो ही कायद्याची अंमलबजावणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये योग्यरित्या वापरणे करण्यात यावं. याचा कारण नोंदीत आस्थापनासुद्धा आहेत महाराष्ट्रामध्ये, इतर म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये आहेत, रायगड जिल्ह्यामध्ये आहेत. रायगडचं तर तुम्ही आपले कामगार प्रतिनिधी लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी तिथली स्टोरी जी काय आहे ते सांगितली. फार विचित्र प्रकार तिथले अधिकारी आणि तिथे सर्व सावळा गोंधळ करून ठेवलेला आहे रायगड जिल्ह्याचा. त्यामुळे कित्येक वर्ष तिथले जे काही उमेदवार आहेत सुरक्षा रक्षक बनलेत, परंतु त्यांना नोंदणीत करूनसुद्धा ड्युटी नाही आहे आणि त्यांचं वय आता निघून चाललं आहे ना मित्रांनो. काय करणार या परिस्थितीमध्ये? त्यांना दुसरा जॉब कोणता पाहावा का, दुसरं काहीतरी करावं का? आणि तुमच्यावरती विसंबून राहून त्याचं काय होणार मित्रांनो? बऱ्याचशाच अशा ज्या काही महाराष्ट्रामधले आपले तरुण वर्ग आहेत त्यांचीसुद्धा ह्याच सगळ्या काही गोष्टी आहेत की साहेब काय होणार, आम्हाला सुरक्षा रक्षक मंडळामध्ये यायचं आहे, मग आम्ही कसं करणार? भरपूरसे असे फोन येतात, भरपूरसे असे मेसेज येतात आणि काही लोक जे असतात, म्हणजे तुम्हाला सांगायचं, मी मागंसुद्धा सांगितलं होतं की पैसे घेऊन तयार आहे साहेब, हे घ्या पैसे पण आमचं काम करा, आम्हाला सुरक्षा रक्षक मंडळामध्ये यायचं. अरे पण बाबा भरती प्रक्रिया सुरू नाही तर तू सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येणार कसा? मी त्यांना तेच सांगतो की तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळामध्ये यायचं असेल ना तर प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर आहे सुरक्षा रक्षक <clears throat> म्हणून तिथे जा, तिथे काम करा आणि तिथे काम केल्यानंतर परत माझ्याकडे या मित्रांनो, मी 101% तुमचं काम करतो, तुम्हाला न्याय मिळवून देण्याचं काम हे आपलं आहे मित्रांनो. बऱ्याचशा संघटनासुद्धा आता त्या प्रकारे काम त्यांचं जे आहे ते चालू आहे. आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्षसुद्धा अशोक डोके साहेब याच्यामध्ये जातीनं लक्ष घालून आस्थापनासुद्धा नवीन नवीन नोंदीत झालेले आहेत मित्रांनो. आणि त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकसुद्धा त्यांनासुद्धा न्याय मिळालेला आहे. आपले वेटिंगवरचे म्हणून तर सुरक्षा रक्षक एवढे संपले सर्व काही असेल ते. <clears throat> या कारणाने आपल्याला सुरक्षा रक्षक आता पाहिजे आहेत. म्हणूनच अध्यक्षांनी सुद्धा ज्या छोट्या छोट्या आस्थापना आहेत जिथे 4 सुरक्षा रक्षक, जिथे 5 सुरक्षा रक्षक असतील किंवा 2 सुरक्षा रक्षक किंवा 3 सुरक्षा रक्षक असतील <clears throat> तिथे कसं येणार त्या ठिकाणी, त्यांचे कामं कसे होणार? कारण कोणत्या संघटना प्रतिनिधी एक दोन ह्याच्यासाठी कोणी झटत नाही असं दिसून येतं. आणि मग हे छोटे छोटेच असतात, यांचं काय? तर यांनासुद्धा न्याय मिळवून दिला पाहिजे आणि त्यांनीसुद्धा माझ्याशी संपर्क करा. माझा जो संपर्क क्रमांक आहे ते मी तुम्हाला संपर्क क्रमांक देतो. तुम्हाला कशा पद्धतीने काय करायचं मित्रांनो मी तुम्हाला सांगेल, त्या पद्धतीने तुम्ही या जे प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक असतात त्यांनी, आणि जे सुरक्षा रक्षक बनवू इच्छितात त्यांनी काय करायचं आपल्याला प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करायचं. 6 महिने त्या ठिकाणी तुम्हाला काम करायला पाहिजे. मित्रांनो, बराचसाच वेळ झाला आहे, बऱ्याचशाच गोष्टी मी तुम्हाला सांगितल्यात यामध्ये की भरती प्रक्रिया का होत नाही आणि ती का होत नाही आहे त्याची कारणं आणि त्याचं विश्लेषण मी या व्हिडिओमध्ये ठेवले. मित्रांनो, तरुण वर्ग आहे, त्याला योग्य ते मार्गदर्शन हे झालं पाहिजे ह्या उद्देशानं मी हा व्हिडिओ बनवला आहे. आणि जे प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक आहेत, जे घाबरतात, अक्षरशः घाबरतात त्यांची नोकरी गेली तर, आणि ज्यावेळेस जाते <laughs> जाते ना, ते काय प्रायव्हेट सिक्युरिटीमध्ये असतात, काही जर झालं तर लाल ठिसक्या काही होतं ना तिथं प्रायव्हेट ठेकेदाराकडे काही सांगू शकत नाही. मग काय तुम्हाला आश्वासन किंवा काय तुम्हाला ठोस असं पाहिजे की तुम्हाला विश्वास पटत नाही आहे आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येण्याकरता. भरपूरशा सुरक्षा रक्षकांना मी सांगतो मित्रांनो की तुम्ही योग्य ते मार्गदर्शन घ्या आणि योग्य त्या मार्गदर्शनाने चालत राहा. योग्य त्या मार्गदर्शनाने तुम्ही चालत राहिला तर नक्कीच तुम्हाला यश येईल. थोडं उशीर होईल मित्रांनो, भगवान के घर में देर है लेकिन अंधेर नहीं. होतं हळूहळू हळू सगळ्या काही गोष्टी होत जातात, पण आपण त्या पद्धतीने मार्गस्थ झालात तर, अन्यथा आपण असंच आपलं आयुष्य निघून जातं. कित्येक असे माझे सहकारी आहेत जे आता दरदर भटकत आहेत आणि गेले 10 वर्ष झाली. 10 वर्षापूर्वी मला ते बोलले होते की आम्हाला सुरक्षा रक्षक मंडळामध्ये यायचं आहे आणि आता 10 वर्ष होऊन गेले ते त्याच ठिकाणी आहेत. मित्रांनो, हा चुकीचा म्हणजे काय म्हणावं लागेल, त्यांच्या मनामध्ये असलेली शंका आणि घाबरट, त्यांचा जो काही स्वभाव आहे त्याच्यामुळे ते तिथेच राहिलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला चॅनल हा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. पुढील व्हिडिओसुद्धा आपल्या ज्या काही सुरक्षा रक्षकांचे म्हणणे आहे की बाबा रे युनिफॉर्मबद्दल काय आहे आणि काय नाही आहे याच्याबद्दल चाललेलं आहे. आमच्या सुरक्षा रक्षक महाराष्ट्र सुरक्षा रक्षक ग्रुपवरती तर धुमाकूळ चालू आहे. बरेचशाच सुरक्षा रक्षकांनी आपले युनिफॉर्म्स वगैरे कसे असावेत, काय असावेत हे सुद्धा प्रत्येकाचे प्रयत्न चालू आहेत. पाहूया येत्या काही दिवसामध्ये अधिवेशन आता संपले आणि लवकरच कामगार मंत्री महोदय बैठक लावतील आणि त्या बैठकीमध्ये नक्कीच आपल्याला आनंदाची गोष्ट ऐकायला मिळेल अशी अपेक्षा करूया. मित्रांनो, तुर्तास आपण आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.